सार्थ श्री दासबोध दशक 16वा समास 7वा महद्भूत निरूपण. श्रीराम समर्थ. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ अग्न, अग्नीचे मूळ पवन मागा निरोपिले. आता एका पवनाचे मूळ तो हा अंतरात्माची केवळ अत्यंतची चंचळ सकळामध्ये. तो येतो जातो दिसेना, स्थिर होऊन बैसेना, जयाचे रूप अनुमानेना वेदश्रुतीसी. मुळी मुळीचे स्फुरण तेचे अंतरात्म्याचे लक्षण. जगदेश्वरापासून त्रिगुण पुढे झाले. त्रिगुणापासून झाली भूते पावली स्पष्ट दशे ते त्या भूतांचे स्वरूप ते विवेके ओळखावे. त्यामध्ये मुख्य आकाश, भूतामध्ये विशेष, यांच्या प्रकाशे प्रकाश सकळ काही. एक विष्णू महद्भूत ऐसा भूतांचा संकेत, परंतु याची प्रचित पाहिली पाहिजे. विस्तारे बोलिली भूते त्या भूतामध्ये व्यापक करते, विवरोन पाहता येते प्रत्ययास. आत्मयाच्या चपळपणा पुढे वायो ते किती बापुढे, आत्मयाचे चपळपण रोकडे समजून पहा. आत्म्या वेगळे काम चालेना, आत्मा दिसेना नाडळेना, गुप्तरूपे विचार नाना पाहून सोडे. पिंड ब्रह्मांड व्यापून धरिले, नाना शरीरी विलासले, विवेकी जनासी भासले जगदांत. आत्म्याविण देह चालती तो न घडे, कल्पांती अष्टधा प्रकृतीच्या व्यक्ती रूपासी आले. मुळापासून शेवटवरी सकळ काही आत्माच करी, आत्म्या पहिलीकडे निर्विकारी परब्रह्म. आत्मा शरीरी वर्ततो, इंद्रिये ग्राम चेष्टवितो, नाना सुखदुःखे भोगितो देहात्मयोगे. सप्तकंचूक हे ब्रह्मांड, तयामध्ये सप्तकंचूक पिंड, त्या पिंडामध्ये आत्मा जाड विवेके ओळखा. शब्द ऐकोन समजतो, समजोन प्रत्युत्तर देतो, कठीण मृदय शीतोष्ण जाणतो त्वचेमध्ये. नेत्री भरोन पदार्थ पाहणे, नाना पदार्थ परीक्षणे, उंच नीच समजणे मनामध्ये. क्रूर दृष्टी, सौम्य दृष्टी, कपट दृष्टी, कृपादृष्टी, नाना प्रकारच्या दृष्टी भेद जाणे. जिव्हेमध्ये नाना स्वाद निवडून जाणे, भेदाभेद जे जे जाणे ते ते विशद करुणी बोले. उत्तम अन्नाचे परिमळ, नाना सुगंध परिमळ, नाना फळांचे परिमळ घ्राणेंद्रिये जाणे. जिव्हेने स्वाद घेणे बोलणे, प्राणेंद्रिये घेणे देणे, पादेंद्रिये येणे जाणे सर्व काळ. शिश्नेंद्रिये सुरत भोग, गुदेंद्रिये मलोत्सर्ग, मने करुणी सकळ सांग कल्पुन पाहे.
ऐसे व्यापार परोपरी त्रिभुवनी एकलाची करी, तयाची वर्णावया थोरी दुसरा नाही. त्या विण दुसरा कैचा जे महिमा सांगावा तयाचा, व्यापाटोप आत्म्याचा न भूतो न भविष्यती. 14 विद्या 64 कळा धुर्यपणाच्या नाना कळा, वेदशास्त्र पुराण जिव्हाळा तेणे विण कैच. इहलोकींचा चार परलोकी सारा सार विचार, उभयलोकींचा निर्धार आत्माच करी. नाना मते नाना भेद नाना संवाद विवाद, नाना निश्चय भेदाभेद आत्माच करी. मुख्य तत्व विस्तारले तेणे तयास रूप आणिले, येणे करिता सार्थक झाले सकल काही. लिहिणे वाचणे पाठांतर करणे पुसणे सांगणे अर्थ करणे, गाणे बजावणे नाचणे आत्म्याच करिता. नाना सुखे आनंदतो नाना दुःखे कष्टी होतो, देह धरतो आणि सोडितो नाना प्रकारे. एकलाची नाना देह धरी एकलाची नटे, परोपरी नटनाट्य कला कुसरी त्याविण नाही. एकलाची झाला बहुरूपी बहुरूपी बहुसाक्षपी, बहुरूपे बहुप्रतापी आणि लंडी. एकलाची विस्तारला कैसा पाहे बहुविध तमाशा, दंपत्य विण कैसा विस्तारला. स्त्रियांस पाहिजे पुरुष पुरुषासी पाहिजे स्त्रीवेश, ऐसा आवडीचा संतोष परस्परे. स्थूळाचे मुळते लिंग लिंगामध्ये हे प्रसंग, येणे प्रकारे जग प्रत्यक्ष चाले. पुरुषाचा जीव स्त्रियांचे जीवी ऐसी होती उठा ठेवी, परित्या सूक्ष्माची गोवी समजली पाहिजे. स्थूळाकरिता वाटे भेद सूक्ष्मी अवघेचे अभेद, ऐसे बोलणे निरुद्ध प्रत्ययाले. बायकोने बायकोस भोगिले ऐसे नाही की घडले, बायको संतरी लागले ध्यान पुरुषास. स्त्रीसी पुरुष पुरुषास वधू ऐसा हे संबंधू, या कारणे सूक्ष्म संवादू सूक्ष्मीच आहे. पुरुषेच्छेमध्ये प्रकृती प्रकृतीमध्ये पुरुष व्यक्ती, प्रकृती पुरुष बोलती येणे न्याय. पिंडावरून ब्रह्मांड पाहावे, प्रचितीने प्रचितीस घ्यावे, उमजेना तरी उमजावे विवरा विवर. द्वैतेच्छा होते मुळी परिते आली भूमंडळी, भूमंडळी आणि मुळी रुजू पहावे. येथे मोठा झाला साक्षेप फिटला, श्रोतयांचा आक्षेप जे प्रकृती पुरुषाचे रूप निवडून गेले. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे महद्भुत निरूपण नाम समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम.